सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 सप्टेंबर 2024 मंगळवार. आजच्या दरम्यान दुपारनंतर आणि रात्री राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्रीपर्यंत मध्य महाराष्ट्रातील पुणे, त्यासोबतच सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरच्या काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. कोकणात देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, दापोली तसेच मुंबईच्या काही भागात, पालघरच्या काही परिसरामध्ये हलक्या पावसाचा इशारा आजच्या दरम्यान हवामान खात्याने दिला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, नंदुरबार, जळगावचा काही भाग, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, बडवानीच्या काही परिसरात रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होऊन हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. त्यासोबतच इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये आज तापमानात चांगलीच वाढ होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठी तापमानात वाढ असेल, मात्र पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. विदर्भात मात्र काही परिसरामध्ये रात्री दरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. यामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरात हलक्या पावसाचा इशारा आज देण्यात आला आहे. उर्वरित ठिकाणी अकोला, अमरावती तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाण्याच्या परिसरामध्ये फार काही मोठ्या पावसाची शक्यता आजच्या दरम्यान असणार नाही. अहमदनगर जिल्ह्यात देखील आज तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल, मात्र पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा 21 सप्टेंबरपासून वाढणार आहे. 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रातील सर्वच भागांमध्ये पुन्हा एकदा मुसळधार स्वरूपाचा पाऊस या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.